पिंपरीत पवना धरण क्षेत्रात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे पवना नदीचं पात्र दुथडी भरून वाहतंय. पिंपरी चिंचवडमधील रावेत बंधाऱ्यावरून पाणी वाहू लागलंय. त्यामुळे रावेत बंधाऱ्यावर पाणी पाहण्यासाठी नागरिक गर्दी करतायत. याचीच माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कैलास पुरी.
पवना धरण क्षेत्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये धुवाधार पाऊस बरसतोय, त्यामुळं पवना नदीचं पात्र जे आहे ते दुथडी भरून वाहत आहे. मी सध्या रावेतच्या बंधाऱ्यापाशी आहे. हा बंधाराही आता ओसंडून भरून वाहत आहे. दुथडी भरून नदी या ठिकाणी जे आहे ते वाहतानाचं सुंदर असं दृश्य दिसत आहे. सुंदर दृश्याबरोबरच या ठिकाणी बंधाऱ्यावर रौद्र रूप असंही पाण्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी कोणतंही स्टंट करू नये असं आवाहन प्रशासनाने केलेलं आहे. बंधारा वाहू लागल्यामुळे या ठिकाणी नागरिक जे आहेत तो पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केलेली आहे. पाऊस असाच पडत राहिला तर पाण्याची पातळी जी आहे ती आणखी वाढली जाईल आणि त्यानंतर नदी किनाऱ्याची जी घरं आहेत त्या ठिकाणी हे पाणी घुसण्याची शक्यता आहे. त्यामुळं नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाने केलेलं आहे. एकंदरीतच पवना धरण क्षेत्रात गेल्या काही दिवसात जो धुवाधार पाऊस बरसतोय त्यामुळं पवना नदीचं पात्र जे आहे ते दुथडी भरून वाहत आहे आणि त्याचं मनमोहक दृश्य पाहण्यासाठी नागरिक गर्दी करताना दिसत आहेत. Kailaspuri, Zee media, Pimpri Chinchwad.
मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे.
Zee 24 Taas.